पण तुम्ही याच मुद्द्याच्या आधारे मुद्दा मांडत असताना डिवचायचं काम केलं का, की तुम्हीच एकमेव आहात आणि तुमचंच म्हणजे ओबीसींचंच एकमेव आंदोलन आहे जे राज्यघटनेला सांभाळून केलं जात आहे आणि इतर मात्र राज्यघटनेच्या तरतुदी डावलू पाहतात. आत्ता सुद्धा बोलताना तुम्ही असं म्हणालात की कायद्याची जाण नसलेला माणूस कोण आहे, नाव घ्या.
मनोजी जरांगे नावाच्या व्यक्तीनं झुंडशाहीच्या जोरावरती जी व्यक्ती इथल्या मुख्यमंत्र्यांना, इथल्या मंत्रिमंडळाला, इथल्या शासन व्यवस्थेला जी झुकवू पाहते, जी चॅलेंज करते, जी म्हणजे त्यांना चॅलेंज करून हे आमचं झालं तर ठीक, नाही तर आम्ही मुंबईकडे आलो किंवा तुम्ही कसं देत नाही बघू, आम्ही तुमचे सगळे आमदार पाडू, आम्ही तुमचे सगळे खासदार पाडू, अशा पद्धतीचे चॅलेंज करू शकते. चॅलेंज करणारी व्यक्ती किंवा चॅलेंज करणारी कम्युनिटी मागास कशी काय असू शकते? या प्रश्नाचं उत्तर या चळवळीचं लीड करणाऱ्या लोकांनी द्यावं. ओबीसींच्या नेत्यांना जे 400-450 जाती उपजातींचं नेतृत्व करणाऱ्या छगनरावजी भुजबळांना खलनायक ठरवलं जातं, त्यांना खालच्या भाषेत बोललं जातं, त्यांच्यावरती गाणी तयार होतात, त्यांना अश्लाघ्य भाषामध्ये शिव्या दिल्या जातात की जे 400 साडे प्रवर्गाची भाषा बोलतात. हे बघा, या संविधानामध्ये, कायद्यामध्ये एका जातीला आरक्षण मागण्याचा कुणीही अधिकार दिलेला नाही, घटना त्याला अलाउ करत नाही. इथं प्रवर्गाला रिझर्वेशन दिलं जातं, इथं प्रवर्गाची भाषा बोलली जाते, ते संविधानाला अपेक्षित आहे. Those are socially and educationally backward हा संविधानाचा रिझर्वेशन देण्याचा, मागासलेपण प्रूव्ह करण्याचा हा प्राथमिक निकष आहे. हा निकषच जर मराठा समाज प्रूव्ह करू शकत नसेल तर ते सामाजिक मागासले कसे ठरू शकतात? ते ओबीसींच्या आरक्षणामध्ये कसे येऊ शकतात? हा घटनाद्रोह नाही का?